श्री स्वामी समर्थ. नमस्कार वृषभ राशीच्या मान्यवरांनो, डिसेंबर 2025 हा महिना तुमच्या जीवनात एक मोठा अध्याय उघडणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही ज्या संघर्षातून जात होतात, ज्या ठिकाणी मार्ग बंद होते, जिथे नशिबाने साथ देणं थांबवलं होतं, त्या सर्व गोष्टींचा आता शेवट होत आहे. या महिन्यात तुमच्या राशीचा स्वामी शुक्र अत्यंत शुभस्थानी जातोय, गुरु तुमच्या भाग्यभावावर कृपा वर्षवतोय आणि चंद्र तुमच्या नक्षत्रांना मानसिक शांतता, प्रेम आणि स्थैर्य देण्यासाठी तयार आहे. शुक्र बलवान झाला की प्रेम, पैसा, कुटुंब आणि सुख शांती प्रबळ होते. गुरुची शक्ती वाढली की नशीब तुमच्या दारात उभं राहतं आणि चंद्र अनुकूल असेल तर मनातील भीती, ताण, गोंधळ हे सगळं मागे हटतं. या तीन ग्रहांची एकत्रित शुभदृष्टी म्हणजे देवाने स्वतः तुमच्या जीवनात प्रकाश टाकण्याची वेळ आली आहे. डिसेंबर महिन्यात वृषभ राशीच्या आयुष्यात 7 मोठ्या घटना घडणार आहेत, ज्यामुळे तुमची दिशा बदलू शकते, तुमचा आत्मविश्वास परत येऊ शकतो आणि तुमचं नशीब नव्याने प्रज्वलित होऊ शकतं. या 7 भविष्यवाण्या सामान्य नाहीत, या तुमच्या नशिबात आधीच लिहिलेल्या घटना आहेत, ज्या योग्य वेळ आली म्हणून आता उलगडणार आहेत. म्हणूनच माझी एकच विनंती, हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या आयुष्यातील बदल कुठून सुरू होतोय हे समजण्यासाठी हे आवश्यक आहे. आणि आजच्या व्हिडिओसाठी एक छोटा पण शक्तिशाली संकल्प करा. खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. तुमची कमेंट भविष्यातील शुभतेचा आरंभ ठरेल. 1. आर्थिक प्रगतीचा महाशुभ काळ, गुरुची पूर्ण कृपा. वृषभ राशीवर डिसेंबर 2025 मध्ये आर्थिक दृष्टीनं एक असा काळ सुरू होतोय ज्याची तुम्ही खूप वर्षांपासून वाट पाहत होता. गुरुग्रह, जो की धन, समृद्धी, भाग्य आणि आशीर्वादाचा अधिपती आहे, तो या महिन्यात तुमच्या राशीच्या लाभभावावर पूर्ण कृपा करतोय, ज्यामुळे तुमचे आर्थिक दरवाजे जिथे जिथे बंद होते, जिथे अडथळे येत होते, तिथे आता मार्ग आपोआप उघडू लागतील. गेल्या काही महिन्यांमध्ये पैसा हातात येत असूनही टिकत नव्हता. कधी अनपेक्षित खर्च, कधी चुकीचा आर्थिक निर्णय, कधी नोकरीत प्रगती थांबणे, तर कधी व्यवसायात मंदी, या सगळ्यांनी तुमच्या मनात एक भीती तयार केली होती. पण आर्थिक संघर्ष तुमच्या नशिबात लिहिला नव्हता, तो फक्त एक काळ होता आणि तो काळ आता संपत चाललाय. शुक्र बलवान असल्यामुळे तुमचे आर्थिक विचार स्थिर होतील आणि गुरु शुभस्थानी असल्यामुळे तुमच्या मेहनतीला योग्य दिशा मिळेल. या महिन्यात तुम्हाला खालील गोष्टी अनुभवल्या जातील. जुन्या पैशाची परतफेड, पगारवाढ किंवा बोनस, व्यवसायात मोठी डील, पार्ट टाइम किंवा साईड इन्कम, अडकलेली पेमेंट्स रिलीज, घर कुटुंबात आर्थिक स्थैर्य, गुंतवणुकांमधून सुधारणा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिथे तुम्ही काही निर्णय घेण्यास घाबरत होता तिथे आता आत्मविश्वास येईल. तुमचं नशीब अडकून नव्हे तर उघडून काम करायला लागेल. गुरुची दृष्टी म्हणजे देवाचं थेट वरदान. या काळात केलेले आर्थिक निर्णय तुमच्यासाठी दीर्घकाळ टिकणारे फायदे देऊन जातील.
हा फक्त पैसा येण्याचा नाही, तर पैसा टिकण्याचा, वाढण्याचा आणि स्थिरतेचा काळ आहे. तुमचा आर्थिक पाया आता पूर्वीपेक्षा खूप मजबूत होणार आहे. 2. प्रेमसंबंधात स्थिरता आणि एक मोठा निर्णय. डिसेंबर 2025 हा महिना वृषभ राशीसाठी प्रेमाच्या बाबतीत अत्यंत निर्णायक ठरणार आहे. गेल्या काही काळात तुम्ही नात्यांमध्ये गोंधळ, असुरक्षितता, दुरावा किंवा गैरसमज अनुभवले असतील. कधी तुम्ही खूप दिलं पण परत मिळालं तितकं नव्हतं. कधी तुम्ही शांत राहिलात पण तुमचं मन कुणालाच समजलं नाही. आणि कधी तुम्ही पूर्ण प्रामाणिक होता पण परिस्थिती तुमच्या बाजूने नव्हती. हे सगळं का होत होतं? कारण चंद्र व शुक्र या दोन महत्त्वाच्या ग्रहांमध्ये विसंवाद होता. चंद्र मनावर प्रभाव टाकतो आणि शुक्र प्रेमावर. जेव्हा हे दोन ग्रह अस्थिर असतात तेव्हा प्रेमात स्थिरता येत नाही. पण आता स्थिती उलटली आहे. डिसेंबर महिन्यात चंद्र तुमच्या अनुकूल नक्षत्रांमध्ये प्रवेश करतोय, रोहिणी, कृत्तिका आणि मृगशीर्ष. यामुळे मन भावना शांत होतात. शुक्र बलवान असल्यामुळे प्रेमातील उष्णता, आकर्षण आणि समज वाढते. या महिन्यात तुम्हाला अनुभवायला मिळतील नात्यातील ताण कमी होणे, गैरसमज दूर होणे, जुने नाते पुन्हा जवळ येणे, पार्टनरकडून अपेक्षित आदर मिळणे, प्रेमातील संवाद सुधारणा, नात्यात स्थिरता आणि सगळ्यात महत्त्वाचं एक मोठा निर्णय. हा निर्णय लग्न, एंगेजमेंट, रिलेशन कन्फर्म करणे किंवा जुना दुरावा पूर्णपणे हटवणे असू शकतो. ज्यांनी प्रेमात संघर्ष केला आहे त्यांच्यासाठी ही वेळ देवाचा दिलासा आहे. ज्यांचं नातं तुटण्याच्या टप्प्यावर होतं त्यांना नवं आयुष्य मिळू शकतं. आणि जे सिंगल आहेत त्यांच्यासाठी हा महिना नवीन ओळखींची सुरुवात घेऊन येऊ शकतो. हे सगळं का? कारण शुक्र तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडतोय आणि चंद्र तुमच्या मनातला गोंधळ शांत करतोय. प्रेमाच्या दृष्टीने हा काळ तुम्हाला जवळ आणणारा, समज वाढवणारा आणि निर्णयात्मक आहे.
3. कुटुंबात एक मोठी शुभवार्ता.
डिसेंबर 2025 हा महिना वृषभ राशीच्या कुटुंब जीवनात एक असा प्रकाश आणत आहे ज्याची अनेक जणांनी खूप दिवसांपासून वाट पाहिली होती. गेल्या काही काळापासून घरात कधी शांतता, कधी वाद, कधी चिंता असा मिश्र वातावरण होता. मनात इच्छा होती की घरात पुन्हा एकदा एकत्र हसू, आनंद आणि समाधान दिसावं, पण अनेक कारणांनी ते शक्य होत नव्हतं. हे आधी का होत नव्हतं? शनी तुमच्या सुखभावावर ताण टाकत होता. कधी आर्थिक अस्थिरता, कधी आरोग्य समस्या, कधी कुटुंबातील व्यक्तीमधले मतभेद, कधी घरातील एखाद्या मोठ्या निर्णयावर अडथळे, या सर्वांमुळे घरातील वातावरण जड होत होतं. पण आता परिस्थिती तेजीत बदलते आहे. गुरु तुमच्या कुटुंबाच्या भावावर पूर्ण कृपा करतोय. शुक्र शुभस्थानी असल्यामुळे घरातील आनंद वाढतोय. चंद्र अनुकूल नक्षत्रांमध्ये फिरत असल्याने घरातील प्रत्येक सदस्यांच्या मनात शांतता, प्रेम आणि समज वाढते. या महिन्यात तुम्हाला घरात एक मोठी आणि हृदयाला स्पर्श करणारी शुभवार्ता ऐकायला मिळू शकते.
ती कोणती असू शकते? एखाद्या कुटुंब सदस्याचं लग्न ठरू शकतं, बाळाच्या आगमनाची बातमी येऊ शकते, घर बांधण्याचा खरेदीचा निर्णय फायनल होऊ शकतो, नवीन वाहन, वडीलधाऱ्यांच्या आरोग्यात सुधारणा, जुने कौटुंबिक वाद मिटणे, घरात एखादा शुभ समारंभ. यापैकी एक मोठी घटना निश्चित आहे. ही शुभ वार्ता फक्त एक घटना नाही, ती घरात पुन्हा आनंद, उत्साह आणि एकत्रीकरण घेऊन येते. गुरु आणि शुक्र जेव्हा एकत्र शुभदृष्टी देतात तेव्हा घरात प्रकाश, शांती आणि सौहार्द निर्माण होतं. तुमच्या घरात या महिन्यात देवाची कृपा पाऊल ठेवत आहे आणि जिथे देवाचा आशीर्वाद असतो तिथे सगळं आपोआप योग्य मार्गाने घडतं. 4. अडकलेली कामं पूर्ण होणार, वेळ तुमच्या बाजूने. वृषभ राशीचा स्वभाव असा आहे, तुम्ही काम एकदा हाती घेतलं की ते पूर्ण केल्याशिवाय शांत बसत नाही. पण गेल्या काही महिन्यांपासून परिस्थिती उलटी होती. तुम्ही प्रयत्न करत होतात, पण कामं अडकत होती. कधी कागदपत्रात त्रुटी, कधी सरकारी ऑफिसमध्ये विलंब, कधी चुकीच्या व्यक्तीकडे काम जाणं, कधी पैशाची कमतरता, कधी वेळेचा अडथळा. जणू काही प्रत्येक मार्गावर अदृश्य भिंत उभी राहिली होती. हे का होत होतं? कारण शनी तुमच्या कार्यभावावर दडपण टाकत होता. जिथे तुम्ही मेहनत करत होता तिथे ग्रह अडथळे निर्माण करत होते. अगदी साधं वाटणारं कामही हातातून निसटत होतं. पण डिसेंबर 2025 पासून ही संपूर्ण परिस्थिती पलटी होते. गुरु तुमच्या कामाच्या भावावर शुभदृष्टी टाकतोय, शुक्र तुम्हाला योग्य लोकांशी जोडतोय आणि चंद्र तुमच्या निर्णयक्षमता व धैर्याला पुन्हा जागृत करतोय. या महिन्यात तुम्हाला अनुभव येईल की अडकलेली फाईल अचानक पुढे सरकते. बँक लोन, कर्जासंबंधी कामं सुटतात, सरकारी कामांना गती मिळते, जुन्या कागदपत्रांचा प्रश्न मिटतो, व्यवसायातील पेमेंट्स रिलीज होतात, बराच काळ लांबलेला निर्णय फायनल होतो, योग्य लोक भेटू लागतात आणि जे काही थांबलं होतं ते आता चालू होतं. हे फक्त योगायोग नाही, ही वेळ तुमच्या बाजूने उभी राहिल्याचा पहिला मोठा पुरावा आहे. गुरुची दृष्टी म्हणजे अडथळे दूर करणारी दैवी शक्ती. या ग्रहस्थितीत ज्या गोष्टींसाठी तुम्ही महिनोन महिने धावपळ केली त्या काही दिवसांत, अगदी काही तासांतही सुटताना दिसतील. हे कामांच्या यशाचं फळ नाही, हे तुमच्या धैर्य, प्रयत्न आणि संयमाचं परतावं आहे. डिसेंबर महिन्यात वृषभ राशीच्या जीवनातील दरवाजे एक एक करून स्वतः उघडताना दिसतील. 5. आत्मविश्वास वाढ आणि मानसिक स्थिरता, मनात नवा प्रकाश. गेल्या काही महिन्यांत तुमच्या मनावर एक अदृश्य भार होता. तुम्ही कितीही शांत राहायचा प्रयत्न केला तरी मनातला गोंधळ, चिंता, अपयशाची भीती किंवा भविष्यातील अनिश्चितता तुम्हाला आतून हलवत होती. कधी एखाद्या चुकीच्या व्यक्तीमुळे मन दुखावलं, कधी कामामध्ये अपेक्षित यश मिळालं नाही, कधी आर्थिक अडथळ्यांनी आत्मविश्वास खालावला, तर कधी कुटुंबातील समस्या मनावर बसल्या. तुम्ही बाहेरून मजबूत दिसत होता, पण मनातून थकलेले होता.
हे आधी असं का होत होतं? कारण चंद्र ज्याचा थेट प्रभाव मन, भावना आणि शांततेवर असतो, तो तुमच्या राशीसाठी प्रतिकूल स्थितीत फिरत होता. त्यामुळे मानसिक धडधड, अनिश्चितता, विचारांमध्ये गोंधळ आणि निर्णय घेण्याची क्षमता कमी झाली होती. पण डिसेंबर 2025मध्ये चंद्र रोहिणी, कृत्तिका आणि मृगशीर्ष या तुमच्यासाठी अत्यंत शुभ नक्षत्रांमधून फिरतोय. यामुळे मन हळूहळू शांत होतंय, स्थिर होतंय आणि तुमच्या आत्म्यात नवी ऊर्जा निर्माण होत आहे. या महिन्यात तुम्ही अनुभवणार आहात मनावरचा ताण हलका होणं, जुनी भीती नष्ट होणं, कामात नवीन उत्साह येणं, सकारात्मक विचार वाढणं, निर्णय क्षमता मजबूत होणं, स्वतःवरचा विश्वास परत येणं आणि सर्वात महत्त्वाचं, मनाचा प्रकाश वाढणं. शुक्र तुमच्या मनाला प्रेम, शांतता आणि समतोल देतोय, गुरु तुमच्या बौद्धिक क्षमतेला बळ देतोय आणि चंद्र तुमच्या अंतर्मनातल्या अंधाराला दूर करून एक नवीन सुरुवात तुमच्यासमोर ठेवतोय. हा काळ तुमच्यासाठी पुन्हा उभं राहण्याचा आहे, आपली किंमत जाणण्याचा आहे आणि आपल्या क्षमतेवर नवा विश्वास ठेवण्याचा आहे. जी भावना आत्तापर्यंत तुम्हाला तोडत होती, तीच भावना आता तुम्हाला घडवणार आहे. तुमच्या मनात आता देवाने स्वतः प्रकाश टाकला आहे. 6. नोकरी व्यवसायात मोठी प्रगती, शुक्र आणि गुरुची दुहेरी कृपा. वृषभ राशीचा स्वभाव शांत, स्थिर आणि मेहनती. तुम्ही कधी शॉर्टकट शोधत नाही, कायम परिश्रम, संयम आणि प्रामाणिकपणे काम करणारे. पण गेल्या काही महिन्यांत तुम्ही ज्या कामावर प्राण ओतले, तिथे तुमच्या अपेक्षेप्रमाणे परिणाम दिसत नव्हते. कधी मेहनतीचं फळ उशिरा येत होतं, कधी योग्य लोक साथ देत नव्हते, कधी आदर मिळत नव्हता, कधी तुमची क्षमता असूनही संधी तुमच्या हातून निसटत होती. हे आधी का होत होतं? कारण नोकरी व्यवसायाचा कारक शुक्र तुमच्या राशीसाठी पूर्ण शक्तीत नव्हता. गुरुची दृष्टीही अर्धवट होती. त्यामुळे प्रगतीचा वेग कमी झाला होता. पण डिसेंबर 2025मध्ये परिस्थिती उलटी झाली आहे. शुक्र आता तुमच्या राशीच्या करिअर भावाला बल देतोय, गुरु तुमच्यावर उन्नतीची दृष्टी टाकतोय आणि चंद्र तुमची एकाग्रता आणि निर्णय क्षमता वाढवतोय. या महिन्यात तुम्हाला अनुभवता येणार आहे नोकरीत प्रमोशन किंवा पगारवाढ बदल हव्या असलेल्या व्यक्तींना नवी नोकरी व्यवसायात मोठा क्लायंट मिळणे, अडकलेली डील फायनल होणे, वरिष्ठांकडून प्रशंसा, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा, पार्ट टाइम अपॉन साईड इन्कमची संधी, जुन्या कष्टांचे मोठे फळ. यातील काही गोष्ट नाही तर किमान दोन मोठे बदल नक्की होतील. शुक्र तुमच्या कर्तृत्वात चमक आणतो, गुरु त्या कर्तृत्वाला योग्य व्यासपीठ देतो आणि चंद्र तुम्हाला धैर्य आणि शांती देतो. हा काळ आहे पुढे जाण्याचा. ज्या गोष्टी तुमच्या हातात नव्हत्या त्या तुमच्या दिशेने येणार आहेत. तुमच्या मेहनतीचं थांबलेलं फळ आता तुम्हाला मिळणार आहे. जे काम आधी अशक्य वाटत होतं ते आता तुम्हाला स्वतःच शक्य वाटेल आणि देवही त्यासाठी मार्ग तयार करून ठेवेल. 7. जीवनात मोठा सकारात्मक बदल, नवीन वर्षाची सुवर्ण सुरुवात. वृषभ राशीच्या जीवनात डिसेंबर 2025 हा महिना असा बदल आणणार आहे ज्याला तुम्ही फक्त एक घटना नाही तर एक नवीन सुरुवात म्हणाल.
गेल्या काही वर्षांमध्ये तुम्ही जे जे अनुभवले, संघर्ष, अडथळे, ताण, आरोग्याचे प्रश्न, आर्थिक अस्थिरता, नात्यांमधील ताण, या सर्वांनी तुम्हाला आतून थकवले होते. कधी वाटलं होतं की माझं नशीब पुन्हा उजाडेल का? कधी स्वतःवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं. कधी मनातल्या मनात स्वतःलाच विचारलं असेल, मी इतका प्रयत्न करतीये, पण माझ्यासाठी योग्य वेळ कधी येणार? ही थकवा, ही वेदना, ही विखुरलेली ऊर्जा का होती? कारण तुमच्या राशीवर एक काळ असा होता जिथे गुरुची दृष्टी अर्धवट, शनीची पकड मजबूत आणि चंद्र प्रतिकूल नक्षत्रांमध्ये होता. पण आता डिसेंबर 2025 पासून हे सर्व पूर्णपणे बदलतंय. गुरु तुमच्या भाग्यभावावर पूर्ण कृपा टाकतोय. भाग्य तुमच्या बाजूला उभं राहतंय. शुक्र तुमच्या आयुष्यात सौख्य, प्रेम, पैसा आणि प्रगती घेऊन येतोय. चंद्र तुमच्या मनातील अंधार दूर करून प्रकाश भरतोय. हा काळ आहे स्वतःला पुन्हा शोधण्याचा, मन शांत करण्याचा, चुकीच्या लोकांना दूर करण्याचा, योग्य संधी स्वीकारण्याचा, जीवनात नवी दिशा घेण्याचा. या महिन्यात तुम्हाला जाणवेल की जी गोष्ट तुम्हाला मागे खेचत होती ती तुटून पडली आहे. ज्यांच्यामुळे ताण येत होता ते लोक दूर गेले आहेत. ज्या संधी तुम्हाला हव्या होत्या त्या तुमच्या दिशेने चालून येत आहेत. हा काळ आहे पुनर्जन्माचा. तुमच्या जीवनात अशी सकारात्मक ऊर्जा येतेय जी तुमचं पुढचं वर्ष सुवर्ण करून जाईल. डिसेंबर 2025 तुमच्यासाठी फक्त एक महिना नाही, तो तुमच्या जीवनाचा नवा अध्याय आहे. तुमच्या हृदयात, तुमच्या घरात आणि तुमच्या नशिबात देवाचा प्रकाश उतरतोय. आणि जिथे देव चालतो तिथे मार्ग आपोआप तयार होतो. मित्रांनो, डिसेंबर 2025 हा महिना वृषभ राशीसाठी एक नवीन उजाडता दिवस, एक नवा श्वास आणि एक नवीन सुरुवात घेऊन येतोय. गुरुची कृपा, शुक्राची साथ आणि चंद्राची शांतता तुमच्या जीवनात प्रकाश पसरवण्यासाठी तयार आहे. ज्या गोष्टी तुम्ही इतक्या दिवसांपासून मनात दाबून ठेवल्या, ज्या स्वप्नांची तुम्ही मनात ज्योत जपली, ज्या संघर्षांनी तुम्हाला मजबूत केलं, त्या सर्वांचा आता गोड परिणाम तुम्हाला दिसून येणार आहे. जर तुम्हाला ही भविष्यवाणी योग्य वाटली, मनाला स्पर्श झाली आणि तुमच्या विश्वासाला बळ दिलं, तर माझी एक छोटी विनंती आहे, हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढीलही प्रत्येक राशीचे भविष्य तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजच्या व्हिडिओसाठी एक शक्तिशाली संकल्प करा. खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. यामुळे तुमच्यावर स्वामींची कृपा कायम राहील आणि येणारा दिवस अधिक प्रकाशमय होईल. देव तुमच्या पाठीशी आहे, ग्रह तुमच्या बाजूने आहेत आणि तुमचा काळ आता सुरू होतोय. जय श्री स्वामी समर्थ.